सहानुभूती ही कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. जगणं तुझं जळणं झालंय, जगणं तुझं जळणं झालंय, पुनवेत का बरं अंधारून आलंय? तुझे मन आशेनं यशाची वाट पाहत राहते, साधनेचा विसर मग दुःखाची गाणी का बरं गाते? चांगलं ऐकून का घेत नाहीस? चांगलं ऐकून का घेत नाहीस? प्रतिसाद का देत नाहीस? लक्षात ठेव, लक्षात ठेव, रडत बसल्याने, लक्षात ठेव, रडत बसल्याने सामर्थ्य सोबत येत नाही, सामर्थ्य सोबत येत नाही. नपुसक सहानुभूतीने हाती काही येत नाही, नपुसक सहानुभूतीने सोबत काही येत नाही मित्रो, हाती काही येत नाही. म्हणून.